लाडकी बहीणनंतर घेऊन आले आहेत एकनाथ शिंदे आपल्यासाठी लाडकी सून योजना. तर काय आहे लाडकी सून योजना नेमकं, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा. माझे तुम्हाला व्हिडिओज अपडेट्स नेहमी येत राहतील. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं आणि बेल आयकॉनला दाबल्यानंतर तुमच्यापर्यंत पोचत राहील. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर काय आहे हे लाडक्या बहिणीनंतर आता लाडकी सून योजना, एकनाथ शिंदेची मोठी घोषणा झालेली आहे. काय आहे याच्यामध्ये खास, या योजनेचा काय उद्देश आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर आजच्या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणीनंतर आता लाडकी सून योजना एकनाथ शिंदेंनी काढलेली आहे, मोठी घोषणा केलेली आहे. या योजनेचा उद्देश म्हणजे सुना आणि सासू यांच्यातील सकारात्मक संबंध निर्माण करणे होय. या योजनेचा समुद्देश म्हणजे गरजेनुसार मदत समाविष्ट आहे. राज्यभरातील शिवसेना शाखाद्वारे ही मदत उपलब्ध करून दिली जात आहे. गेल्या काही महिन्यापासून घरगुती हिंसाचार जो होत आहे या घटना सातत्याने वाढत आहे. या वाढत्या घटनेंना आळा घालण्यासाठी म्हणजे महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी शिवसेनेनं आता एक महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे. राज्यात लाडकी बहीण योजनेच्या यशानंतर आता लाडकी सून योजना त्यांनी सुरू केलेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी सून योजनेनंतर आता ही लाडकी बहीण योजनेनंतर लाडकी सून योजना ही आता मोठा उपक्रम त्यांनी राबवण्यात आला आहे, याची त्यांनी घोषणा केलेली आहे. नुकतंच ठाण्यात या योजनेचा भव्य शुभारंभ करण्यात आला आहे. ज्या सुनांना सासरांच्या मंडळीकडून शारीरिक किंवा मानसिक अत्याचार होतात त्यांना तत्काळ मदत मिळावी या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर एक हेल्पलाईन नंबरही जारी करण्यात आलेला आहे. एकनाथ शिंदे यांनी आपल्याला हेल्पलाईन नंबर पण दिलेला आहे. लाडक्या बहिणीनंतर लाडक्या सुनांनाही ते मदत करत आहेत. एकनाथ शिंदे यांनी नुकतंच ठाण्यात एका कार्यक्रमाला हजेरी लावली. यावेळी एकनाथ शिंदेने लाडकी सून योजना सुरू करत असल्याचे जाहीर केले. ज्या प्रकारे घरामध्ये लाडकी मुलगी असते पण लाडकी सून मात्र नसते, अशा विचारधारेला छेद देऊन प्रत्येक सून ही लाडकीच असली पाहिजे या उद्देशाने शिवसेनेकडून ही योजना सुरू करण्यात आली आहे. यामध्ये केवळ पीडित सुनांनाच नाही तर चांगल्या सासूंचाही सन्मान केला जाणार आहे, जेणेकरून समाजात एक सकारात्मक संदेश जाईल. हेल्पलाईन नंबर, महिलांना एक विशिष्ट हेल्पलाईन नंबर देण्यात आलेला आहे, तो मी स्क्रीनवर तर तुम्हाला दाखवलेला आहे. हा नंबर जो आहे याच्यामध्ये मोहिमेत शिवसेनेच्या शाखा किंवा कार्यालयही सहभागी होणार आहे. तसेच पीडित महिलांना तातडीने मदत पुरवण्यात जाईल. यावेळी एकनाथ शिंदेंनी या योजनेबद्दल आपले मत व्यक्त केलेले आहे. जशी आपली मुलगी असते तशी सूनही असते, तिलाही सन्मानाने वागवले पाहिजे. अनेक घरामध्ये सुनावर अत्याचार होतात, त्यांना त्रास दिला जातो, याला आळा घालण्यासाठी आम्ही ही योजना सुरू केली आहे. ज्या सुनांना मदत हवी असेल त्यांनी न घाबरता या हेल्पलाईन नंबरवर संपर्क साधावा असे आव्हानही एकनाथ शिंदेने दिलेले आहे. राज्यभरात मोहीम राबवली जाणार आहे. समुपदेशाद्वारे कुटुंबांना समेट घडवण्याचा प्रयत्न केला जाईल. ही पद्धत यशस्वी ठरली, या योजनेत केवळ अन्याय झालेल्या सुनांनाच नाही तर चांगल्या सासूंनाही सन्मान केला जाईल, असे एकनाथ शिंदेने ठामपणे म्हटलेले आहे. एकनाथ शिंदे म्हणाले, राज्यात माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांच्याकडेही या योजनेचे राज्यस्तरीय जबाबदारी सोपवली आहे. ही मोहीम राज्यभरात राबवली जाणार असून प्रत्येक शिवसेना शाखेतून पीडित महिलांना मदत केली जाईल. तर ही जी होती ही लाडक्या बहिणीनंतर आता लाडकी सून योजनेसाठी एकनाथ शिंदे यांनी मोठ्या घोषणा केलेली आहे. त्यांनी हेल्पलाईन नंबरसुद्धा दिला आहे. याचं यश जर त्यांना आलं तर ते लाडक्या सुनांनाच काय लाडक्या सासवांनासुद्धा पण ते मदत देणार आहे आणि मदतीचा हात ते आता लाडक्या बहिणींनासुद्धा आणि लाडक्या सुनांना आणि लाडक्या सासूंनासुद्धा देत आहे. तर ही आजची आपली माहिती होती. तर अशाच व्हिडिओसाठी मला फॉलो करत चला. मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट जे नवीन सरकारची नवीन स्कीम किंवा सरकारची नवीन मदत येत असेल किंवा सरकारचे नवीन अर्ज किंवा सरकारची जे काही माहिती येत असेल नवीन नवीन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. त्यासाठी मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबा.